हाँ,
गणपतीपासून ती तुम्ही जी प्रेरणा घेतात ती अशी प्रेरणा घ्या की तुम्ही तुम्हाला हा सहयोग, तुम्हाला हा तुमच्यावर ही कृपा व्हावी की तुमच्या आई वडिलांचा सहयोग आणि आशीर्वाद तुम्हाला भेटावा सगळ्यांना, कारण त्याचा आनंद जो मी घेतला आहे आणि वर्षानुवर्ष घेतला आहे.
अभी शूट कर, बाहर से अंदर से मत बता. उनके लिए आवाज उसमें भी हले.
बॉलिवूडच्या अनेक कलाकारांच्या घरी बाप्पाचं आगमन झालंय. अभिनेता गोविंदाच्या घरी सुद्धा बाप्पा विराजमान झाले असून यावेळी गोविंदाने सर्वांना मराठीत शुभेच्छा दिल्यात.
गणपती बाप्पा!
अरे भाई उधर से
आपण जेवढे भक्तगण आहेत सगळ्यांना मी शुभेच्छा प्रदान करतो, आई पायी प्रार्थना करतो, गणपती पायी प्रार्थना करतो की तुम्ही तुमच्या आई वडिलांची तशी सेवा करा आणि गणपतीपासून ती तुम्ही जी प्रेरणा घेतात ती अशी प्रेरणा घ्या की तुम्ही तुम्हाला हा सहयोग, तुम्हाला हा तुमच्यावर ही कृपा व्हावी की तुमच्या आई वडिलांचा सहयोग आणि आशीर्वाद तुम्हाला भेटावा सगळ्यांना, कारण त्याचा आनंद जो मी घेतला आहे आणि वर्षानुवर्ष घेतला आहे.
उधर से आ रहा है तो अरे तो देखो तो मैं क्या मेरे को फ्री में मिल रहा है क्या? फालतू बोले आराम से बात कर, समझा? हाँ, अभी शूट कर, बाहर से अंदर से मत बता. उनके लिए आवाज उसमें भी हले.
माझी पिक्चर चित्रपट लागत नाही, माझं नाव खराब होत नाही, मला कधी कधी कामं मिळत नाहीत, माझ्याकडे पैशाची खपत त्रास होत नाही. मी कितीतरी कष्टात आलो, मला गोळी लागली तरी मला गोळी लागून पण मला असं कळलं असावं की मला फार दुखतंय की मला त्रास झाला आहे, काय कळलंच नाही मला.
ए भाई बंद करना, काय के लिए ले रहा है हमारा? हाँ बता तो दो मिनट वहीं रुक.
तर हे जे कृपा आहे मी ह्या श- शब्दामध्ये काय त्याचं काय माप हे नाही करू शकत, पण तुम्ही सगळ्यांनी आई वडिलांची सेवा करा.
मोरया.
गणपती बाप्पा!
एवढंच नाही तर मागील काही काळापासून सुरू असणाऱ्या Govinda आणि सुनीता यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना सुद्धा त्यांनी पूर्णविराम दिलाय.
अगर कुछ होता तो हम इतने नज़दीक होते, हमारी दूरियां होती। कोई हम दोनों को अलग नहीं कर सकता है, चाहे ऊपर से कोई भी आ जाए, भगवान आ जाए, कोई शैतान नहीं आ जाए, कोई नहीं अलग कर सकता है। वो बोलते हैं, पिक्चर था ना, मेरा पति सिर्फ मेरा है, मेरा Govinda सिर्फ मेरा ही है और किसी का नहीं है। जब तक हम मुंह ना खोले, प्लीज़ कोई भी चीज़ पे आप लोग ना बोलिए।
दरम्यान गोविंदाचा कोणता सिनेमा तुम्हाला आजही आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.